चला तर मित्रांनो, आज आपण चिनी भाषेत प्रवास व्यवस्था कशी करायची ते शिकूया. तुम्हाला चिनीत तिकीट बुक करायचे असेल तर वो शांगडिंग यी झांग प्याओ म्हणा. वो शांगडिंग यी झांग प्याओ from Shanghai to Beijing. आता जर तुम्हाला विमानाचे तिकीट हवे असेल तर वो शांग याओ यी झांग फेजी प्याओ असे म्हणा. वो शांग याओ यी झांग फेजी प्याओ टू हाँगकाँग. पुढे हॉटेलची खोली बुक करण्यासाठी डिंग यी जियान फांगजियान हा वाक्प्रचार वापरा. थब डिंग यी जियान फांगजियान डोडान. प्लीज ट्रेनच्या वेळेबद्दल विचारण्यासाठी हुओचे जी डियान काई असे विचारा. हुओचे जी डियान काई. एकेरी अवतरण चिन्ह, संयोग चिन्ह, एकेरी अवतरण चिन्ह, पूर्णविराम. फ्रॉम बेजिंग. शेवटी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शेशे हा शब्द वापरा. शेशे. तर मित्रांनो, आता तुम्ही चिनीत तुमच्या प्रवासाची सोपी व्यवस्था करू शकता. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.